दीपेश म्हात्रे यांचा आज भाजपमध्ये प्रवेश आहे आणि त्यासाठीच या ठिकाणी माजी केंद्रीय मंत्री जे आहेत ते या ठिकाणी आले आहेत, कपिल पाटील जे आलेले आहेत त्यांना घेऊन झाला. तर आज मोठा पक्षामधला मोठा एक जिल्हा अध्यक्ष माजी तो भाजपमध्ये प्रवेश करणार आहे, काय सांगाल?
दीपेश म्हात्रे, जयेश म्हात्रे आणि त्यांच्या नेतृत्वामध्ये अजून काही नगरसेवक आज भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश करत आहेत. निश्चितपणाने देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी, राष्ट्रीय अध्यक्ष JP Naddaji, Amitbhai Shah, राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब आणि आमचे प्रदेशाचे अध्यक्ष रवींद्र चव्हाण साहेब यांनी विकासाच्या माध्यमातून महाराष्ट्रामध्ये जनतेच्या मनामध्ये जो विश्वास निर्माण केलेला आहे, त्या विश्वासाच्यामुळे महाराष्ट्रातील अनेक जिल्ह्यांची वेगवेगळ्या पक्षाची नेते मंडळी भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश करत आहे आणि त्याचा एक भाग म्हणून आज दीपेश, जयेश यांच्या नेतृत्वात अनेक नगरसेवक आज भारतीय जनता पक्षामध्ये येत आहेत. मी त्यांचं स्वागत करतो. ह्या गोष्टीचा निश्चितपणाने व्यक्तिगतरित्या मलाही या गोष्टीचा आनंद आहे आणि आज खऱ्या अर्थाने मुख्य प्रवाहामध्ये दीपेश आणि जयेश हे आलेले आहेत. मी 2014लाही त्यांना सांगितलं होतं की तुम्ही भारतीय जनता पक्षामध्ये या, कदाचित तेव्हा आले असते तर तेव्हाच एखादं पद मिळालं असतं. शेवटी ती वेळ योग्य वेळ यावी लागते. आज कल्याण डोंबिवली महापालिका क्षेत्राच्यासाठी ही गोष्ट निश्चितपणाने भारतीय जनता पक्षाच्यासाठी फायद्याची आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं असं आहे की महाराष्ट्राच्या प्रदेश अध्यक्षपदावर कुठल्याही राष्ट्रीय पक्षाचा माणूस पहिल्यांदा कोणी ठाणे जिल्ह्यातला बसला असेल तर तो रवींद्र चव्हाण यांच्या रूपाने बसला आणि म्हणून त्यांच्या नेतृत्वामध्ये आज ठाणे जिल्ह्यातही अनेक प्रवेश होत आहेत, त्याचा आज डोंबिवलीत प्रवेश होत आहे, या गोष्टीचाही आम्हाला आनंद आहे.
दोन्ही ठाकरे बंधू एकत्र येतात, मात्र इकडे कुठेतरी चेकमेट करण्याचा हा भाजपने सुरुवात केली आहे का?
असं चेकमेट वगैरे काही नाही, प्रत्येक माणसाला आपला पक्ष वाढवण्याचा अधिकार असतो. प्रत्येक माणूस शेवटी प्रयत्न याच्यासाठीच करत असतो, जो पक्ष आहे त्या पक्षाची सत्ता कशी येईल या दृष्टिकोनातून लोक प्रयत्न करत असतात, त्याचाच भाग आहे. आम्ही आमचा पक्ष कसा वाढेल याच्यासाठी प्रयत्न करत असतो. शेवटी प्रत्येकाला तो अधिकार असतो. दोन्ही ठाकरे बंधू एकत्र आले तर ते त्यांच्या शेवटी दोन्ही पक्ष एकत्र त्यांच्या फायद्यासाठी येतात, ते त्यांच्या फायद्यासाठी. तसा प्रत्येक पक्ष आपला पक्ष वाढवण्याचा प्रयत्न करतो.
पण आता कल्याण डोंबिवलीमध्ये पाहिलं तर शिवसेनेची एकनाथ शिंदे यांची वर्चस्व मानलं जातं, शिवसेनेचं वर्चस्व मानलं जातं, मात्र भाजपने आता ज्या पद्धतीने इन्कमिंग सुरू केलेलं आहे, काय वाटतं येणाऱ्या काळामध्ये या ठिकाणी भाजपचं वर्चस्व असेल?
बघा, आम्ही महाराष्ट्रामध्ये महायुतीमध्ये आहोत.
अजून चित्र स्पष्ट व्हायचं आहे. कदाचित महायुतीमध्ये निवडणूक लढली जाईल. त्यामुळे त्यांनी पक्षात कोणाला घेतलं काय आणि आम्ही पक्षात घेतलं काय, या सगळ्यांना त्याचा फायदा होणार आहे. शेवटी मुख्यमंत्री महोदयांनी सांगितलेलं आहे की सगळ्या निवडणुका महाराष्ट्रामध्ये महायुतीचं सरकार आपण चालवतो म्हणून महायुतीमध्ये लढल्या गेल्या पाहिजेत. आता उद्या महायुती झाली तर या सगळ्या गोष्टीचा फायदा महायुती म्हणून आम्हाला होणार आहे.
एकंदरीत पाहिलं गेलं तर महायुती म्हणून हा पूर्ण फायदा होणार असल्याचं या ठिकाणी कपिल पाटील यांनी आपलं मत स्पष्ट केलं. मात्र कुठेतरी पाहिलं तर ठाकरेंना कुठेतरी अडचणीत आणायचं आणि त्याचबरोबर कल्याण डोंबिवलीमध्ये आपला महापौर कसा बसेल यासाठी भाजप जी आहे ती ॲक्शन मोडवरती कल्याण डोंबिवली परिसरात आलेली पाहायला मिळत आहे. कॅमेरा पर्सन गणेश राहटेसह सुनील जाधव, TV9 Marathi, Dombivli.
हे आहे देशातील नंबर 1 न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात TV9 Marathi, एकमेव.